बऱ्याच जणांच्या बाबतीत वर्षानुवर्ष टेबल खुर्ची सिस्टीम मध्ये बसल्यामुळे लवचिकता खूप कमी झालेली असते. त्यामुळे इच्छा असली तरी फार वेळ मांडी घालून बसताच येत नाही. मग अशा वेळी काय करायचं? पहिलं, सुरुवात अगदी 10 मिनिटांपासून करा आणि मग थोडा थोडा वेळ वाढवत जा. दुसरं, भिंतीला टेकून पाठीला आधार देऊन बसण्याची आधी प्रॅक्टिस करा आणि नंतर आधाराविना बसण्याची प्रॅक्टिस करा. तिसरं, बरेचदा खाली बसल्यानंतर गुडघे, पाठ दुखायला लागते, कारण तिथले मसल्स आहेत त्यांना ताण बसतो. मग या मसल्सची लवचिकता वाढवण्यासाठी गुडघ्यांना, पाठीला आठवड्यातून किमान एकदा स्नेहन आणि स्वेदन करायची सवय ठेवा. अभ्यंग मी हे बऱ्याच वेळा सांगत असते. शरीरातला वातदोष नियंत्रणात ठेवण्यासाठी, लवचिकता वाढवण्यासाठी, तुमचे मसल स्ट्रॉंग होण्यासाठी, रक्ताभिसरण सुधारण्यासाठी आठवड्यातून एकदा अभ्यंग करायलाच हवं, तेही औषधी तेलांनी. आणि नंतर गरम पाण्यानं स्नान करावं किंवा शक्य असेल तर वैद्यांकडे जाऊन शास्त्रोक्त स्नेहन, स्वेदन, बस्ती, पंचकर्म हे करणं सध्याच्या जीवनशैलीत खूप आवश्यक आहे. यामुळे तुमच्या पायांची, गुडघ्यांची लवचिकता नक्की वाढेल. अभ्यंगासाठी तुम्ही घाण्यावरचं तीळ तेल, शुद्ध बदाम तेल वापरू शकता, ज्यामुळे लवचिकता आणि रक्ताभिसरण खूप सुधारतं आणि शरीरातला वाढलेला वातदोष सुद्धा कमी होतो. फक्त हे सगळं नियमितपणे करायला हवं हे मात्र नक्की. आणि याशिवाय तुम्ही जर मांडी घालून बसू शकत नसाल तर मध्ये मध्ये ताडासन करणं, वज्रासनाची प्रॅक्टिस करणं, वज्रासनही जमत नसेल तर बटरफ्लाय स्ट्रेच करणं, असे वेगवेगळे उपाय करून तिथली लवचिकता वाढवू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला मांडी घालून सहज बसता येईल आणि त्याचे सगळे फायदे सुद्धा मिळतील.